Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नमस्कार मित्रांनो, सध्या मुंबईत जरी थंडी असली तरी राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. मुंबई महानगरपालिका याचं बिगुल वाजलंय. अर्थात एकोणतीस महानगरपालिका निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे, परंतु सगळ्यांचं लक्ष लागून आहे ती सगळ्यात श्रीमंत अशी महानगरपालिका असलेली मुंबई महानगरपालिका. आणि या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मग महायुतीतले घटक पक्ष असतील किंवा महाविकास आघाडीतले घटक पक्ष असतील, सर्वांनी आपली शक्तीपणाला लावलेली आहे. प्रत्येकाला आपला झेंडा या महानगरपालिकेवरती फडक फडकताना पाहायचा आहे. आता आपण सध्या छत्रपती शिवाजी पार्क मैदानात आहोत. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहताय हे मनसे प्रमुख राज ठाकरे यांचं निवासस्थान आहे शिवतीर्थ. आणि या शिवतीर्थावरती गेल्या काही दिवसांमध्ये सतत बैठकांचं सत्र सुरू आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते सातत्यानं येऊन या ठिकाणी राज ठाकरेंची भेट घेत आहेत. स्वतः उद्धव ठाकरे सुद्धा अनेकदा येऊन गेलेत. जवळपास पाच ते सहा महिन्यांपासून दोन ठाकरे बंधू एकत्र येतील आणि मुंबईचं राजकीय समीकरण बदलेल अशी जी चर्चा सुरू आहे त्याची आता कुठेतरी मुहूर्तमेढ रोवली जाते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण दोन्ही पक्षांच्या युती संदर्भात आणि मुंबई महानगरपालिकेच्या दोनशे सत्तावीस वॉर्डपैकी आपण किती जागा लढायच्या, कोणी किती जागा लढायच्या, या जागा वाटपासंदर्भातलं जी चर्चा आहे ती आता अंतिम टप्प्यात येऊन थांबलेली आहे. आता या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांचेही पक्ष हे मराठी माणसासाठी एकवटत असले असं जरी बोललं जात असलं तरी सूत्रांकडनं सध्या जी माहिती आम्हाला मिळते ती थोडीशी वेगळी आहे, थोडीशी या सगळ्या नरेटिव्हला ट्विस्ट देणारी आहे. ती बातमी अशी आहे मित्रांनो की फक्त मराठी माणूसच नाही तर या ठिकाणी दोन्ही ठाकरे बंधू हे मामू फॅक्टर घेऊन मैदानात उतरतायत. आता हा मामू फॅक्टर म्हणजे काय असं तुम्ही विचाराल. या मामू फॅक्टरमुळे येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत काय परिणाम होणार आहे, त्याचा फायदा दोन्ही ठाकरे बंधूंना आणि विरोधकांना कसा होणार आहे, हेच आम्ही तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. नमस्कार, मी ऋत्विक भालेकर, स्वागत आहे आपलं Mumbai Tak. तर मित्रांनो, मामू फॅक्टर म्हणजे काय? मामू म्हणजे मराठी आणि मुस्लिम अर्थात अल्पसंख्याक ह्या दोन्ही मतांचं कॉम्बिनेशन म्हणजेच मामू फॅक्टर. आता ह्या मामू फॅक्टरचा उपयोग ठाकरे बंधूंना होणार का यावरती खूप खल सुरू आहे. दोन्ही पक्षातले प्रमुख नेते जे आहेत हे जागा वाटपाचं सूत्र ठरवताना ह्या मामू फॅक्टरला केंद्रस्थानी धरून कुठल्या जागा कुणाला द्याव्यात, त्या कशा वाटून घ्याव्यात, कुठल्या वॉर्डांमध्ये मराठी मतदारांचा प्रभाव आहे आणि कुठल्या वॉर्डांमध्ये मुस्लिम मतदार हे मोठ्या संख्येनं आहेत, याची चाचपणी प्रामुख्यानं सुरू आहे, प्राधान्यानं सुरू आहे आणि त्याचं कारणही तसं आहे. आता लोकसभा दोन हजार चोवीसची जी निवडणूक झाली किंवा विधानसभेची नुकतीच झालेली जी निवडणूक आहे, या निवडणुकींचे जर निकाल आपण पाहिले तर एक गोष्ट प्रकर्षानं जाणवते आहे, ती म्हणजे मुस्लिम आणि अल्पसंख्याक मतदारांनी उद्धव ठाकरेंना भरघोस मतं दिलेली आहेत. त्यांची पहिली पसंती हे उद्धव ठाकरे यांची शिवसेना म्हणजेच मशाल राहिलेली आहे. उदाहरणादाखल सांगतो, मुंबईत तीन लोकसभा मतदारसंघ हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने जिंकले. यामध्ये ईशान्य मुंबई जिथून संजय दीना पाटील जिंकून आले तिथं सर्वाधिक मतांचं लीड हे मानखुर्द गोवंडी या भागातनं मिळालं. जवळपास लाखभर मतं संजय दीना पाटलांना ही फक्त ह्या पॉकेट्समधनं मिळाली. हा संपूर्ण भाग जो आहे हा अल्पसंख्याक डॉमिनेटेड आहे, तिथे मोठ्या प्रमाणात मतं पोलराईज झालेली आपण पाहिली आणि ही सगळी मतं संजय दीना पाटलांना मिळाली आणि म्हणून ते या ठिकाणी विजयी झाले. दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर दक्षिण मुंबई अरविंद सावंत, अर्थात दुसऱ्या टर्मचे त्या ठिकाणी ते खासदार आहेत, मोदी लाटेत सुद्धा निवडून आलेले होते, दोन हजार एकोणीसला सुद्धा निवडून, पण दोन हजार चोवीसला असं काय झालं तर दोन हजार चोवीस मध्ये भायखळा, डोंगरी हा सगळा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये खूप डेन्स पॉप्युलेशन आहे, मुस्लिम कम्युनिटी खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वास्तव्य करते आणि ही कम्युनिटी ही पारंपरिक पद्धतीनं काँग्रेस या पक्षाची मतदार राहिलेली आहे. परंतु उमेदवार हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा महाविकास आघाडीचा असल्यामुळे ही सगळी मतं त्यांच्या पाठीमागे एकवटली आणि मोठ्या प्रमाणात त्यांना लीड मिळाला आणि या ठिकाणी अरविंद सावंत विजयी झाले. त्यांनी भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या उमेदवारावरती मात केली. तिसरं उदाहरण दक्षिण मध्य मुंबई, जिथून अनिल देसाई निवडून आले, ज्या मतदारसंघात मी सध्या आहे. हा दक्षिण मध्य मुंबईचा पट्टा प्रचंड मोठा आणि विस्तारलेला आहे आणि खूप वेगवेगळे डायनॅमिक सुद्धा या मतदारसंघामध्ये पाहायला मिळतात. इथे मध्य मुंबईतलं दादर माहीम आहे, इथं कोळीवाडे आहेत, इथं धारावी आहे, या ठिकाणी खाली सायन चेंबूर आहे, ते अगदी देवनारपर्यंत हा दक्षिण मध्य मुंबईचा जो पट्टा आहे आपल्याला पाहायला मिळतो. आता देवनारमधलं चिता कॅम्प हे मुस्लिम नॉमिनेटेड आहे हे वेगळं सांगायला नको. नवाब मलिक, सना मलिक यांचं चांगलं प्राबल्य या ठिकाणी आहे, परंतु आता ते अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जरी गेलेले असले तरी लोकसभेला उद्धव ठाकरे यांच्या उमेदवाराच्याच म्हणजेच अनिल देसाईच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात हे मतदार उभे राहिले. हीच परिस्थिती आपल्याला चेंबूर, पी एल लोखंडे मार्ग या ठिकाणी बघायला मिळाली आणि त्यामुळे दलित मतदार सुद्धा मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभे राहिले आणि त्यांचा उमेदवार निवडून दिला. आता हे जर गणित बघितलं आणि ह्याचाच काहीसा रेप्लिका आपल्याला विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा रेप्लिकेट होताना दिसला. दादर माहीम मधल्या माहीम पट्ट्यामध्ये सुद्धा कापड बाजार मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव राहतात. यांनी इथे महेश सावंत म्हणजेच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या उमेदवाराला निवडून दिलं. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमधून या ठिकाणी उमेदवार होते. स्वतः मनसे प्रमुख राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले होते, परंतु दोघांना हरवून महेश सावंत यांना पसंती देण्यात आली. याचाच अर्थ काय तर मुस्लिम मतदार हा मोठ्या संख्येनं आता मशालीच्या भरवशावरती त्या ठिकाणी मतदान करताना दिसतोय. त्यांनी विश्वास दाखवलेला आहे, उद्धव ठाकरे त्यांचा विश्वास संपादन केलेला आहे. पण हे मुस्लिम मतदार राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यावरती उद्धव ठाकरेंना मतदान करतील का, नेमकी हीच मेक आहे आणि हाच कुठेतरी जो अडथळा दोन्ही ठाकरे बंधूंना समोर दिसतोय तो त्यांना पार करायचा आहे आणि तो पार करण्यासाठी नेमकी रणनीती काय असावी या संदर्भात आता विचार सुरू आहे, मंथन सुरू आहे. आपण मराठीच्या मुद्द्यावरती दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येताना पाहिले. मराठी भाषेचा मुद्दा असेल, मराठी अस्मितेचा मुद्दा असेल किंवा अगदी मराठी माणूस हद्दपार होतोय ही जी सतत त्या ठिकाणी आरोप केले जातात. जवळपास पंचवीस वर्ष जे राजकारण शिवसेनेने केलेलं आहे त्यांचा प्रमुख मुद्दा हाच राहिलेला आहे. आणि पुन्हा एकदा ट्रायड अँड टेस्टेड फॉर्म्युला म्हणून मराठी माणूस हा कसा गुजराती मारवाडी धनाढ्यांपासून किंवा अदानी अंबानी यांच्यामुळे हद्दपार होतोय हे सांगण्याचा प्रयत्न हे दोन्ही बंधू करतायत आणि यावरून मराठी अस्मितेला कुठेतरी एक मोठ्या प्रमाणात पेटवण्याचं काम या ठिकाणी पुन्हा एकदा होताना दिसतंय. आता हे कोण चांगल्या पद्धतीने करू शकतो तर अर्थात राज ठाकरे, कारण राज ठाकरे जेव्हा मराठीवरती बोलतात तेव्हा फक्त मराठी बांधवच नाही तर मुंबईत राहणारा, महाराष्ट्रात राहणारा प्रत्येक मराठी अमराठी प्रत्येक कम्युनिटीचा माणूस हा अत्यंत लक्षपूर्वक ऐकतो आणि यातले कितीतरी अमराठी असे आहेत जे त्यांच्या भाषणाने भारावून जाऊन त्यांच्या मुद्द्याला समर्थन सुद्धा देतात. त्यामुळे मराठ्या मराठी माणसाला जर एकवटवायचा असेल तर राज ठाकरे यांची धडाडती तोफ ही मोठ्या प्रमाणात येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आपल्याला कामाला येणार आहे, यावरती दुमत नाही. आणि हेच आधार घेऊन आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी संयुक्त सभा घेण्याचं सुद्धा ठरवलेलं आहे. मुंबईत अशा तीन मोठ्या संयुक्त सभा करण्याचं नियोजन या नेत्यांनी केलेलं आहे.
मुंबईमध्ये एक होणार आहे, जी अर्थात मी ज्या ठिकाणी आता आहे त्या शिवाजी पार्क मैदानात अकरा आणि बारा तारखेला म्हणजे पंधरा तारखेला मतदान आहे, त्याच्या तीन चार दिवस आधी एक माहोल बनवण्यासाठी एक शेवटची अपील ठाकरे बंधू करणार असल्याचं सांगितलं जातं. त्यासाठी शिवाजी पार्क मैदानात अकरा आणि बारा तारखेला परमिशन मिळावी यासाठी मनसेकडनं अधिकृत अर्ज करण्यात आलेला आहे. अशाच पद्धतीनं पश्चिम उपनगर असेल, मग ते विक्रोळी, भांडूप सारखे परिसर असतील <coughs> किंवा सॉरी पश्चिम उपनगरामध्ये मागाठाणे, गोरेगाव किंवा जोगेश्वरी असे विभाग असतील किंवा पूर्व उपनगरामध्ये विक्रोळी, भांडूप आणि मुलुंड सारखे मराठी बहुल भाग असतील, अशा या ठिकाणी दोन्ही भावांची संयुक्त सभा घेण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आता या सभांमुळे नेमका कसा परिणाम होणार हे आपल्याला त्यावेळच्या राजकीय माहोल आणि राजकीय परिस्थितीनुसार ते त्याचं आकलन आपण करूच, परंतु अशा पद्धतीचा एक ढोबळ प्लॅन जो आहे हा सध्या आकार घेताना दिसतोय. परंतु यामध्ये सुद्धा कुठेतरी एक पेच निर्माण झालेला आहे, तो हा आहे की जर राज ठाकरे हे मराठी मतांसाठी मैदानात उतरणार असतील आणि MaMu कॉम्बिनेशनमध्ये मराठी मतदारांना एकवटवण्याचा सगळा भार जर राज ठाकरे यांच्या खांद्यावर असेल तर मराठी बहुल जे वॉर्ड आहेत, जे ज्या जागा आहेत, जे विभाग आहेत, हे राज ठाकरेंना मिळाले पाहिजेत असा आग्रह मनसेच्या नेत्यांनी धरलेला आहे. आता यापैकी तीन असे विधानसभा क्षेत्र आहेत, वरळी, विक्रोळी म्हणजे विक्रोळी भांडूप आणि शिवडी. आता या मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे आमदार निवडून आलेले आहेत आणि इथे पारंपरिकरित्या शिवसेनेला मानणारा मोठा वर्ग आहे, मतदार आहे, शिवसेनेचे हे गड मानले जातात आणि बहुतांश नगरसेवक वॉर्ड हे शिवसेनेचे उमेदवार जिंकून येतात. आता या ठिकाणी जर दावा राज ठाकरे करणार असतील, राज ठाकरेंची मनसे करणार असेल तर मात्र थोडीशी गोची होईल आणि त्यामुळे मग राज ठाकरेंना कुठल्या जागा दिल्या गेल्या पाहिजे जिथून ते निवडून येऊ शकतात. मग त्यांना पर्याय दिलाय तो पश्चिम आणि पूर्व उपनगरातला, विक्रोळी असेल, भांडूप असेल, मुलुंड असेल, या ठिकाणी राज ठाकरेंना मराठी बहुल जागा त्या जागा देण्याचा विचार सुरू आहे. तर दुसरीकडे पश्चिम उपनगरात गोरेगाव, जोगेश्वरी, मागाठाणे, दहिसर अशा ठिकाणी राज ठाकरेंनी आपले उमेदवार टाकावे. आता ह्या सगळ्या चर्चेमध्ये कोणाला कितीचा वाटा जाणार दोनशे सत्तावीस वॉर्डपैकी, तर सध्याच्या चर्चेमध्ये हे समोर येते की जवळपास साठ ते सत्तर जागा ज्या आहेत ह्या राज ठाकरे यांच्या मनसेला दिल्या जातील. इथे त्यांचे जिंकणारे उमेदवार त्यांनी आयडेंटिफाय केलेले आहेत. याच्यापेक्षा जर जास्त ताणलं तर त्या सीट आपल्याला पराभूत व्हाव्या लागतील, कारण तितके ताकदीचे उमेदवार सध्या मनसेकडे नसल्याचं सूत्रांकडनं कळतंय. पण दुसरीकडे अशा एकशे चाळीस ते एकशे पन्नास जागा आहेत जिथे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची पूर्वतयारी झालेली आहे, त्यांनी त्यांचे उमेदवार आयडेंटिफाय करून ठेवलेले आहेत. परंतु यापैकी कन्फर्म जिंकणारे आणि ताकदीचे उमेदवार हे जवळपास एकशे वीस ते एकशे पंचवीस जागी आहेत. त्यामुळे दोघांचीही जर गोळाबेरीज केली तर जवळपास वीस ते सत्तावीस जागा ज्या आहेत या मित्र पक्षांसाठी उरतात. आता त्यांनी अजूनही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि इतर छोटे मोठे जे पक्ष त्यांच्यासोबत येण्यास इच्छुक असतील अशा लोकांसाठी स्पेस ठेवलेली आहे. ती स्पेस ठेवून दोन्हीही बंधू, दोन्ही ठाकरे बंधू हे आपापली वाटणी करताना आपल्याला पाहायला मिळतात. आता हा पेच जो तयार झालेला आहे याच्यावरती नेत्यांनी बऱ्याच बैठका केल्या, चर्चा केल्या, खल केलं, पण यावरती काही तोडगा निघताना सध्या तरी दिसत नाही. आणि त्यामुळे यावरती तोडगा काढण्यासाठी आता अंतिम शब्द हा उद्धव आणि राज ठाकरे यांचाच असणार. जवळपास पुढच्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये दोन्हीही भाऊ यावरती अंतिम तोडगा काढतील, निर्णय घेतील आणि अधिकृतरित्या युतीची घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जाते. तोपर्यंत तेवीस चोवीस तारीख उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख सुरू होते, ती जवळपास तीस डिसेंबर पर्यंत चालणार आहे आणि त्याच्या आधी युतीची घोषणा करायची नाही असंही ठरल्यामुळे जेणेकरून आपल्याच पक्षातले काही नाराज इच्छुक उमेदवार हे इथे तिथे पळू नयेत किंवा फोडाफोडी होऊ नये किंवा आपल्या उमेदवाराला त्या ठिकाणी नुकसान त्यांनी पोहोचवू नये किंवा तो जो नुकसान पोहोचवण्याचा वेळ आहे तो कमीत कमी असावा, अशी एक रणनीती आखून जवळपास आणखीन एक तीन चार दिवसानंतर अधिकृत युतीची घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जाते. आणि तशा पद्धतीनं सध्या उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या नेत्यांकडनं पावलं टाकली जात आहेत. आता या सगळ्यामध्ये हा MaMu फॅक्टर किती उपयोगी ठरेल, किती फायद्याचा ठरेल आणि तो कशा पद्धतीनं राबवला जाईल हे पाहणं अत्यंत महत्वाचं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जवळपास दोनशे सत्तावीस वॉर्डपैकी बहात्तर जागा अशा आहेत ज्या मराठी बहुल आहेत आणि जवळपास एक्केचाळीस जागा अशा आहेत जिथे मुस्लिम मतदारांचं प्राबल्य आहे. आणि त्यामुळे या वाटाघाटीमध्ये कोणाच्या वाट्याला काय येतं आणि कोण काय जिंकून येतं हे आपल्याला सोळा जानेवारीला म्हणजेच निकालाच्या दिवशी स्पष्ट होईल आणि त्यावरूनच ठरेल की मुंबई महानगरपालिकेवरती उद्धव आणि राज ठाकरे या दोन्ही बंधूंचा भगवा पुन्हा एकदा फडकणार की नाही. तुम्हाला या एक्सप्लेनर बद्दल काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचे काही सजेशन्स असतील तर ते सुद्धा कळवा आणि अशाच पद्धतीच्या बातम्या जर तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर Mumbai Tak हे आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.